राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे रामटेकचे आमदार आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांना अडीच वर्षापूर्वी दोन हजार कोटींचा निधी दिला असल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं. मात्र Ramtek मतदारसंघात कुठलीही ठोस कामं झाली नाही. मग हा निधी गेला कुठे? केवळ कागदोपत्री हा निधी खर्च झाला का, असा सवाल खासदार श्याम बर्वे यांनी उपस्थित केला आहे.
माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामटेकचे आमदार आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांना अडीच वर्षात रामटेकच्या विकासासाठी दोन हजार कोटी रुपये दिले आहेत असं जाहीर वक्तव्य केलं होतं. Ramtek मतदारसंघातील कन्हान येथील तेजाब कंपनी मैदानावर आयोजित विधानसभा प्रचारसभेत दोन हजार कोटींचा विकास निधी देण्याचा दावा केला होता. पाहुयात काय म्हणाले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आशिष, तुम्हाला किती निधी मिळाला? दोन हजार कोटी रुपये आपल्या महायुतीच्या काळात, माझ्या मुख्यमंत्री काळात आशिष मिळाला. अगोदर किती मिळाले ते महाविकास आघाडी? वीस पंचवीस कोटी.
रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी या वक्तव्याचा मात्र समाचार घेत निशाणा साधला आहे. कन्हानमधील बसस्थानक, बाजारपेठ, स्मशानभूमी, लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांसह कोणत्याही मूलभूत सुविधांसाठी कोणतेही काम झाले नाही. मग दोन हजार कोटी रुपये गेले कुठे? दोन हजार कोटी रुपये फक्त कागदांवरच खर्च झाले का, असा सवाल खासदार श्याम बर्वे यांनी उपस्थित केला.
निश्चित ही एकनाथ शिंदे जी ने बोला है तो इसकी हम जानकारी लेंगे और राज्य के मुख्यमंत्री वो रह चुके हैं, अभी उप मुख्यमंत्री है और हमारे यहाँ के आमदार जिन्होंने कबूल ही किया है कि दो हज़ार करोड़ रुपए माननीय एकनाथ शिंदे जी ने उन्हें दिया है। मैंने भी वीडियो में देखा है, सारे कन्हान के परिसर के लोगों ने देखा है। मुझे याद है जब मेरी मिसेस सौ रश्मि बर्वे जिला परिषद की अध्यक्ष थी तो उस समय मैंने सोलह या सत्रह करोड़ का कुछ भूमि पूजन किया था टेकाड़ी सर्कल का। वो सत्रह करोड़ के काम करने के तक के अभी तक के समय लग गया, अभी जाकर वो ख़त्म हुए हैं। तो दो हज़ार करोड़ में कन्हान का बस स्टॉप नहीं बन पाया, कन्हान का शमशान घाट नहीं बन पाया, कन्हान के मार्केट के लिए जगह नहीं मिल पाई, कन्हान में लाइब्रेरी नहीं है, कन्हान में कोई गार्डन नहीं है।